रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच अहिल्यानगर व राहुरी वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक 30 डिसेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्येही कांदा भावामध्ये आज थोडी सुधारणा आहे, परंतु नगर येथे आज कांदा भावामध्ये मोठी सुधारणा आहे. तर नेमके काय बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये आज निघालेले आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 17,291 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव 2350 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2830 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे 3190 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2550 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2805 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे 4000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव 2200 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2840 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कळवण येथे 2675 क्विंटल कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2210 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2930 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे 10,000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2200 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2870 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोले ते 8000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2200 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2550 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदे 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोरडाणे येथे सरासरी कांदे 2450 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2701 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदे 2451 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3029 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदे 2250 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2551 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मित्रांनो, वांबोरी येथे 7983 कांदा गोण्यांची आवक आज झाली होती. 200 रुपयापासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आज वांबोरी येथे नवीन कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर नगर येथे 88,398 कांदा गोण्यांची आवक आज झाली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 2600 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1900 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1200 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 500 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 30 कांदा गोण्यांना 4000 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे मिळालेला आहे. तर मित्रांनो, नगर येथे आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये किलो मागे कांद्याच्या भावामध्ये 5 ते 6 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.